बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज मीरा भाईंदर दौऱ्यावर आहे. तर या मीरा भाईंदर दौऱ्याचा टीझर जारी करण्यात आलाय. आज सायंकाळी 6 वाजता मीरा भाईंदरमध्ये राजगर्जना होणार आहे. मीरा भाईंदर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून टीझर रिलीज करण्यात आलेला आहे. आता राज ठाकरेंच्या आजच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा. माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी.
तर या दौऱ्यासंदर्भात अधिक अपडेट घेऊया आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, Raj Thackeray आज मीरा भाईंदर दौऱ्यावर आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण पाहू शकतो मीरा भाईंदर प्रकरणाचा इतका मोठा विषय झाल्यानंतर Raj Thackeray यांनी जाहीर केलेलं होतं की मी मीरा भाईंदरचा दौरा करेन आणि अर्थातच तारीख जी आहे ती त्यांची ठरलेली नव्हती, पण मात्र 18 तारखेला म्हणजे आज ते जाणार आहेत. आज संध्याकाळी 6 वाजता जे आहेत ते मीरा भाईंदर या ठिकाणी पोहोचणार आहेत. एका शाखेचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे आणि मात्र तिकडनं Raj Thackeray काय बोलतात किंवा मग सगळ्यांना काय संबोधित करणार हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. मराठी आणि हिंदी भाषिक वाद झाल्यानंतर मराठी नागरिक आणि मुंबईतील मीरा भाईंदर मधले व्यापारी अशा पद्धतीने हा वाद जो आहे तो सुरू झाला होता. खूप प्रचंड प्रसंग जो आहे तो आला होता आणि त्यानंतर मात्र मनसैनिकांनी त्या ठिकाणी आंदोलन जे आहे ते देखील केलं होतं. जो रूट मार्च त्यांचा होता त्याचनुसार जे आहे आंदोलन हे निघालेलं होतं. पण मात्र पाहायला गेलं तर आज त्या ठिकाणी Raj Thackeray जात आहेत आणि ते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. अंकिता,
निश्चित. त्यामुळे या दौऱ्यासंदर्भातले अपडेट आम्ही आता तुमच्याकडून घेत राहू. तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवाय. तर राज ठाकरेंच्या दौऱ्याचा टीझर हा जारी करण्यात आलेला आहे. एकंदरीतच आज आता Raj Thackeray नेमकं काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मीरा भाईंदर हा परिसर अतिशय संवेदनशील आहे, कारण ज्या ठिकाणाहून खरं तर मराठी आणि हिंदीचा वाद उफाळून आला होता आणि त्याच मीरा भाईंदरमध्ये आज राजगर्जना होणार आहे. त्यामुळे आज Raj Thackeray कुणावर निशाणा साधतात, आज मीरा भाईंदरचं वातावरण तापतं का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरेंच्या या दौऱ्याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय आणि या दौऱ्यापूर्वी मात्र आता राज ठाकरेंच्या या दौऱ्यासंदर्भातला टीझर देखील जारी करण्यात आलाय. आज सायंकाळी 6 वाजता मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंचा भाषण होईल.